छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण रखडले असल्याने शिवभक्तांनी माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको केला. गेल्या 8 महिन्यांपासून सुशोभीकरण रखडले आहे. फरशी बसवणे, लाईट बसवणे, CCTV बसवणे या कामांसाठी महापालिकेकडे निधी उपलब्ध नसल्याने भीक मागो आंदोलन करून पैसे उभा करू असा इशाराही यावेळी दिला आहे. आयुक्तांनी तात्काळ काम सुरू करावे यासाठी शिवप्रताप भूमिमुक्ती आंदोलन यांच्या वतीने शिवाजी पुतळ्यासमोर रास्ता रोको केले. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, रवींद्र सावंत, अनिल शेटे, प्रसाद रिसवडे, सुनीता इनामदार, प्रियानंद कांबळे, गजानन मोरे, संतोष पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम जे महापालिकेकडून रखडलेलं आहे ते ताबडतोब सुरू करून पूर्ण करा, अन्यथा महापालिकेचं कामकाज आम्ही त्या ठिकाणी चालू देणार नाही. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना पगार त्या ठिकाणी दिले जातात, राजकीय नेत्यांची स्मारकं उभा करण्यासाठी निधी आहे, मग ह्या महापालिकेकडं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं काम पूर्ण करण्यासाठी निधी नाही काय? आणि त्यांच्याकडे जर निधी नसेल तर हे जे सर्व शिवभक्त जमलेले आहेत ते शिवभक्त सांगली शहरातून भीक मागो आंदोलन करून भीक मागून त्या ठिकाणी महापालिकेला त्या ठिकाणी तो निधी देतील आणि त्या निधीतून हे काम त्यांनी पूर्ण करावं. येत्या 8 दिवसात हे काम जर पूर्ण झालं नाही, सुशोभीकरणाचं काम जर ताबडतोब सुरू झालं नाही तर महापालिकेचं कामकाज त्या ठिकाणी आम्ही चालू करू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी मी सर्व तमाम शिवभक्तांच्या वतीनं या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देतो.